शनिवारी आहे चंपाषष्ठी आणि चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची. ही वस्तू टाकल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि आंघोळी करता गरम किंवा थंड कोणतंही पाणी हे घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी टाकायची आहे ते म्हणजे गंगाजल. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर भंडारा अर्थात हळदसुद्धा टाकायची आहे आणि आपल्याला एक छोटासा खडा जो आहे तुरटीचा टाकायचा. तर काही कारणास्तव तुमच्याकडे तुरटी नसेल तर तुम्ही चिमूटभर मीठ टाकलं तरीही चालणार आहे. तर या तीन वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्यात आणि आपल्याला स्नानही करायचे आहे. स्नान करताना आपल्याला एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर आणि त्यानंतर आपल्याला डोक्यापासून स्नानही करायचे. स्नान करताना निरंतर आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा हर हर महादेव या मंत्राचा जप हा करायचा आहे.